आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व पॅन कार्ड धारकांसाठी व सर्वसामान्य नागरिकांसाठी केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारने इन्कम टॅक्स विभागाच्या पॅन 2.0 प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या CCEA म्हणजेच आर्थिक व्यवहार कॅबिनेट समितीने आयकर विभागाच्या पॅन 2.0 प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. या पॅन 2.0 प्रकल्पावर सरकार 1435 कोटी रुपये खर्च करणार आहे. केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत देशातील नागरिकांना आता लवकरच QR code सुविधेसह नवीन पॅन कार्ड दिले जाणार आहेत. केंद्र सरकार लवकरच नवीन QR code असलेले पॅन कार्ड जारी करणार आहे. मात्र या संदर्भात सर्वसामान्य जनतेच्या व पॅन कार्ड धारकांच्या मनात अनेक शंका आहेत. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाची माहिती दिली. नवीन QR code असलेले पॅन कार्ड जारी केल्यानंतर पॅन क्रमांक बदलणार नाही. याशिवाय तुमचे जुने पॅन कार्ड देखील वैध राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सध्या देशात 1972 पासून बनवलेले जुने पॅन कार्ड वापरले जात आहे. हे पॅन कार्ड आयकर कलम 139A अंतर्गत जारी केले जाते. देशात आतापर्यंत जवळपास 78 कोटी पॅन कार्ड जारी करण्यात आले आहेत. लक्षात ठेवा, जुन्या पॅन कार्ड धारकांना कोणताही नवीन अर्ज किंवा कोणतीही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार नाही. तुमचे पॅन कार्ड सरकारकडून अपग्रेड केले जाईल. आता दुसरे महत्त्वाचे म्हणजे अनेक वापरकर्त्यांच्या मनात प्रश्न आहे की हे पॅन कार्ड अपग्रेड करण्यासाठी पैसे द्यावे लागतील का? तर या बाबतीत तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. पॅन कार्ड 2.0 च्या मदतीने संपूर्ण सिस्टीम अपग्रेड केली जाणार आहे. ही प्रणाली ऑनलाईन आधारित असेल. मात्र यासाठी पॅन कार्ड वापरकर्त्यांना पैसे मोजावे लागणार नाहीत, म्हणजे फी वगैरे द्यावी लागणार नाही. तुमचे जुने पॅन कार्ड अपग्रेड केले जाईल आणि तुम्हाला नवीन तंत्रज्ञानासह QR code pan card दिले जाईल. हा QR code scan केल्यानंतर पॅन कार्ड धारकांची संपूर्ण माहिती मिळणार आहे. हा डेटा अत्यंत सुरक्षित असेल, त्यामुळे पॅन धारकांना कोणत्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही असे सरकारचे म्हणणे आहे. QR code मध्ये नाव, जन्मतारीख, पॅन क्रमांक आणि इतर तपशील इन्क्रिप्टेड स्वरूपात असल्यामुळे तुमचे पॅन कार्ड पहिल्यापेक्षा अधिक सुरक्षित होईल.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.